ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर बघा, एकतीस डिसेंबरला माझं आईंचं आईंच्याकडे जाणं झालं बेळगावला. माहेर आहे खरं तर ते माझं, माझं म्हणण्यापेक्षा आपल्या सगळ्यांचं, सॉरी, माझं नाही आहे एकटीचं, तर आपल्या सगळ्यांचं ते माहेर आहे खरं तर. आणि बेळगावला दोन वर्ष झालं जाणं झालं नाही, पण ह्या एकतीस डिसेंबरला जाणं झालं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या दिवशी मी इतकी नर्वस होते दिवसभर, म्हणजे सकाळी निघतानाच मी नर्वस होते. का तर निघायचं होतं सहा वाजता किंवा साडेपाच सहा साडेपाचच्या दरम्यान निघायचं होतं. का तर मला माहिती होतं रविवार आहे आणि सकाळी निघलो आपण तर रिटर्न संध्याकाळी लगेच यायचं आहे घरी. तर सकाळी लवकर निघलो तर साडेआठ नऊ वाजेपर्यंत पोहोचलो तर आईंचं दर्शन होणार. का तर तिथून मला माझ्या एका मावशीला दुसऱ्या मावशीकडे सोडायचं होतं. मग मी मावशीच्या घरी जाणार तर तिथं पण खूप वेळ जाणार. आणि जर सकाळी लवकर दर्शन झा झालं तर आईंचं दर्शन झालं हे समाधान राहणार आणि मग नंतर जरी बाहेरून जाता जाता पाया पडून गेलं तरी चालते, असं माझं हे होतं. पण निघायलाच त्या दिवशी नऊ वाजले आणि मग असं वाटलं की नऊ वाजता निघलो आहे, आता बारा वाजा प वाजेपर्यंत पोहोचणार, आईंचं दर्शन होणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती तिथं मावशीकडे वगैरे जायचं तर तिथं खूप वेळ जाणार. आणि आपण काय साडेपाचच्या दरम्यान वगैरे जरी गेलो तरी मंदिर मंदिरमध्ये गर्दी असणार, आतमध्ये जाऊन पाया पडायला म्हणजे कसं तरी वाटतं आणि मग आईचं दर्शन होणार नाही असं फार विचार यायला लागले. आणि त्या दिवशी मग निघताना वेळ झाला आणि घरात पण थोडी मग कुरबुर झाली, हे झालं. मग ना माझं मूड एवढा अपसेट झालेला होता. मला असं वाटायला लागलं की म्हणजे बघा आपलं मन असं असतंय की आपले कुणावर भांडण झाले, कुणाला काहीतरी हे झालं तर असं वाटायला लागतं की आपलं आपल्यावर कुणाचं प्रेमच नाही आहे असं वाटायला लागतं. आणि मला तर त्या दिवशी तसंच वाटायला लागलं की हे बाबा आपल्यावर ना कुणाचं प्रेमच नाही आहे, आपल्याला कोण ना समजूनच नाही घेत. आणि मग मी आईंना पण असंच म्हणायला सुरुवात केली की तुमचं तर माझ्यावर अजिबात प्रेमच नाही आहे आणि जर मी लवकर निघले असते तर तू दर्शन भेटलं असतं. आता मला माहिती आहे दर्शन मिळणार नाही, का तर मी दुपार दुपारी तुमच्या मंदिरात येणार आणि दुपार करून मंदिरात आल्यामुळं दर्शन तर होणार नाही. आणि मग एवढा वेळ झाला आहे पोचायला तर मावशीच्या घरी वेळ जाणार आणि तुमचं दर्शन पण होणार नाही, उगीच मी यायला लागले आणि कशाला बोलवून घ्यायला लागलाय मग, असं <laughs> माझं म्हणजे मी बरंच काय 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 बडबडले. आणि म्हणजे आप एक हक्काचं स्थान आहे ते, जितकी म्हणजे आपण आपण म्हणतोय ना, उपासना जेवढी आई करून घेतात, आपण काही करत नाही, जेवढी उपासना आई करून घेतात तेवढंच हक्कानं तिथं बोलणं पण होतंय. तर बऱ्याच गोष्टी मी बोलले की दुपारचं कशाला बोलवून घ्यायला लागला, घ्यायचं होतं तर सकाळी लवकर उठवायचं होतं, सकाळी लवकर करून घ्यायचं होतं. मी म्हणजे आज मला इतकं भारी वाटते, फील चांगलं होतंय. पण त्या दिवशी ना फार माझा मूड खरंच खूप अपसेट होते मी. आणि नंतर मग मी पोचले ज्या वेळेला त्यावेळेला साडेबारा आम्ही पोचलो त्यावेळेला झालेले होते. म्हटलं मंदिरला जाण्यात तर काय अर्थ नाही, मावशीच्या घरी गेलो तिथे थांबलो. मग म्हटलं क मी कधीच मावशीकडे गेले नाही, कधीच नाही, इतक्या वर्षात मी पहिल्यांदा मावशीकडे गेले. आणि मी बेळगावला आईंकडं, ते माहेरच आहे आपलं, तिथं जातोय सारखं, पण बेळगावला येऊनसुद्धा तिथल्या तिथं दहा मिनिटाच्या अंतरावर असलेल्या मावशीच्या घरी मी कधीसुद्धा गेले नव्हते. दुसऱ्या मावशीला तिथं पोहोचवायचं होतं म्हणून मी ह्या वेळेला गेले. आणि मला माहीत होतं आता मावशी काय लवकर सोडणार नाही, पहिल्यांदा आल्यास हे कर. मग म्हटलं काय आईंचं दर्शन होण्याचे काही चान्सेस नाही आहेत. आणि नंतर मग झालं पण तसंच, आम्ही ज्यावेळेला मावश मावशीकडून स म्हणजे जेवलो वगैरे तिथून निघलो आणि मंदिरमध्ये आलो त्यावेळेला I think पावणे चार, साडेतीन पावणे चार काहीतरी झाले असतील, मी टाईम नीट नाही बघितलं, पण साडेतीन पावणे चार झाले असतील. आणि त्यावेळेला दर्शन होणं शक्यच नव्हतं. आणि का आणि रिटर्न पण लगेच निघायचं होतं, का तर घरी लवकर पोचणं गरजेचं होतं, रात्र करून चालणार नव्हती म्हणून. आणि मग गेले तसंच मा मंदिर बंद होतं नेहमीप्रमाणे, सा साडेतीन पावणे चार वाजले असल्यामुळं. मग म्हटलं आता काय दर्शन द्यायचंच नव्हतं तुम्हाला असं म्हटलं, पाया पडले मी. आणि मावशीला, मावशी वगैरे होती सोबत, तर त्यांना पण दाखवलं की हे आईंचं मंदिर असं आहे, सगळं सगळं दाखवलं तिथलं. आणि दर्शन बाहेरून घेतलं वगैरे. आणि वाईट पण वाटायला लागलेलं की कशाला आलो आहे आपण एवढ्या लांब, इतक्या वर्षांनी आलो आहे, आपलं माहेर म्हणून आलो आहे आणि आ बा माहेरात आलो आहे पण आई आईच दिसत नाही आहेत. आणि मी म्हटलं लोकांचं पण माझ्यावर प्रेम नाही आहे आणि तुमचं तर अजिबातच नाही आहे. <laughs> तर म्हणजे असं मी म्हटलं. आणि येऊन मी असं प्रदक्षिणा काढून एका ठिकाणी बसले आणि बसले आणि ना समोर एक मुलगी बसलेली होती. तर ती ती लेडीज म्हणजे मुलगीच आहे ती, तर ती ती बसलेली होती पुढं आणि ती तिनं मला बघितलं आणि ती मागं आली आणि माझ्याजवळ बसली आणि मला म्हणली की तुम्ही मला ओळखत नाही पण मी तुम्हाला ओळखते आणि मी तुमचे व्हिडिओ बघते आणि मी तुम्हाला कमेंट पण एकदा केलेली होती, तर तुम्ही त्या कमेंटवर पण रिप्लाय दिलेला होता लगेच.
असं म्हटली आणि मला म्हटली छान असतात तुमचे मला व्हिडिओ, मला आवडतात असं म्हटली. मग मला असं वाटलं की बाबा आपण म्हणतोय सारखं की आपल्यावर प्रेम करणारी लो कोण नाही आहे, तर आई <laughs> म्हणजे माझ्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देतात आणि म्हणजे हक्काचं स्थान आहे ते आपलं एक. आपण म्हणजे जेवढ्या आई उपासना करून घेतात जितकं तेवढं जास्त आपण जवळ जातोय आणि जवळ गेले की आपण राग पण त्याच ठिकाणी व्यक्त करतोय आणि प्रेम पण त्याच ठिकाणी व्यक्त करतोय, असं काहीतरी होतंय. आणि तिनं तसं म्हटली मला आणि मग म्हटलं होय का, मग छान वाटलं मला. सकाळपासून म्हणजे थोडंसं मन नर्वस होतं की बाबा आपल्याला समजून घेणार आहे किंवा आपल्यावर प्रेम करणारं कोणच नाही असं सारखं. आणि मी तुम्ही पण माझ्यावर प्रेम करत नाही आणि माझ्यावर प्रेमच करणारं कोण नाही आहे, उगीचच यायला लागले मी बेळगावला असं म्हणजे मला खरंच अक्षरशः मी तसं बोलले. आणि तिनं म्हटली की खूप छान वाटलं भेटून आणि व्हिडिओ छान असं असं म्हटल्यावर एक छान वाटलं एकदम. आणि नंतर थोड्या वेळानं तिनं काय केलं, प्रसाद काढून दिला आईंचा. म्हणले आम्हाला सकाळी दिलेला होता आणि म्हणजे आईंनी कुणाला तरी ठेवलेलं होतं ती की हिला आल्यावर, आणि तो प्रसाद म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, आईंचा आशीर्वाद आहे तो, आणि ते मिळणं म्हणजे खरंच भाग्याची गोष्ट. आणि मी असंच गेलेले होते, ज्या वेळेत गेलेले होते त्या वेळेत तर प्रसाद मिळणं शक्यच नव्हतं, पण तिनं काढून दिली आणि मला म्हणली की प्रसाद घ्या तुम्ही म्हणली. आणि मला असं वाटलं की आईंनी माझ्यासाठी प्रसाद राखून ठेवला आहे, सकाळी मला दर्शन नाही मिळालं म्हणून मला हे वाटत होतं तर राखून ठेवला आहे, पण तरीसुद्धा मनात आतनं म्हणजे माझ्या काहीच लक्षात नाही, मनात आतून हेच हा प्रसाद तर मिळाला आहे पण दर्शन तर शेवटी नाहीच ना, म्हणजे <laughs> मन किती हे असतंय. तर तसं म्हटलं मी. आणि नंतर मग उठून थोड्या वेळानं पुस्तक का काहीतरी आणायला मी गेले, हां प्रवचनाची पुस्तकं आणायला गेले. आणि तिथं गेल्यानंतर दादांशी तिथल्या बोलता बोलता ते बोलले म्हणजे लांबून म्हणजे बालोपासनेची पुस्तकं वगैरे घेणार तर कुठून आलाय वगैरे असं बोलता बोलता झालं. आणि म्हटलं सांगलीवरून आलो आहे, आईंचं दर्शन लवकर घ्याय यायला पाहिजे होतं, दर्शन नाही मिळालं. तर ते म्हटले अजून एक थोडा वेळ थांबत असला तर थांबा, आता उघडेल मंदिर. तर मी म्हटलं पण मंदिर पण साडेपाचला भजन असतंय ना, तोपर्यंत तर थांबणं शक्य नाही. नाही आता मंदिर उघडतंय ना साडेचारला. आणि मग माझ्या लक्षात आलं की अरे साडेचारला मंदिर उघडतंय. आणि मग मग बघितलं तर म्हटलं अजून एक अर्धा तास, म्हणजे आईंना तिथं मला बसवायचं होतं, त्या त्या वातावरणात मला बसवायचं होतं. आणि मग मी परत येऊन बसले आणि म्हटलं साडेचारला मंदिर उघडणार आहे आता, म्हणजे दर्शन होतंय. तर ही गोष्ट जी आहे ना, आणि नंतर मंदिर मंदिर उघडल्यावर दर्शन घडल्यावर असं वाटलं खरंच म्हणजे खरंच असं वाटलं की म्हणजे किती आपण असा विचार करतोय. सगळ्या गोष्टी तर आई आपल्याला देणार आहेत, सगळ्या गोष्टी आपल्याकडून करवून घेणार आहेत आणि सगळ्या चांगल्या गोष्टी आपल्यासोबत घडणार आहेत, तरी पण आपण का असा वाई म्हणजे वेडा वाकडा विचार करतोय सकाळपासून. आणि आईंनी आईंना मी जे म्हटलं की मा माझ्यावर कोणच प्रेम करत नाही, तर खरंच तुझ्यावर प्रेम करणारी लोक आहेत आणि घरचे पण प्रेम करतात आणि तुझ्यावर प्रेम करणारी बाजूला सुद्धा मी लोकं तयार करायला लागले आणि माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे हे दाखव दाखवलं आईंनी मला अक्षरशः तिथं. ज्यावेळेला मी आत गेले ना आणि आईंकडं बघितलं ना त्यावेळेला असं वाटलं की खरं माहेरात आले. आणि मी म्हटलं की दर्शन होणार नाही, पण मला खरंच कळलं नाही की साडेचारला मंदिर उघडतं हे माझ्या लक्षातच आलं नाही. आणि मी दहा मिनिटातच निघणार होतो, पण दादांनी बोलले तिथं म्हणून माझ्या लक्षात आलं की परत साडेचारला मंदिर उघडतंय म्हणून, नाहीतर आम्ही दहा मिनिटात तिथून निघणारच होतो. आणि इतकं भारी वाटलं दर्शन झाल्यानंतर, खूप छान वाटलं. आणि दीप्ती जी जी भेटली तिनं म्हणजे तिचे खूप आभार, मला तिनं प्रसाद दिला ना, आ म्हणजे आईंनी तिला नेमून ठेवलेलं होतं तिथं मा मला प्रसाद देण्यासाठी, तिचे पण खूप आभार. आणि आईंनी जरी आईंनी द्यायला लावलेलं असलं तरी पण तिच्या करवी दिला, तर मला खूप भारी वाटलं तिला पण भेटून. आणि जी पण असे अशा भगिनी भेटलेल्या आहेत, आईंनी माझ्या माझ्यापर्यंत त्यांना आणले, म्हणजे एक ब गुरु भगिनी, त्याच्यानंतर आपण गुरु भगिनी म्हणतोय पण तुम्हाला खरं सांगू का, आपल्या सख्खे जे असतात ना त्यांच्यापेक्षा सुद्धा आपल्याला कधी कधी ही खूप माणसं जवळची वाटायला लागतात. मला खूप भारी वाटलं त्या दिवशी. आणि नंतर येताना मी म आईंना म्हटलं, आई तुम्ही म मला असं वाटत होतं तुम्ही पण दर्शन देणार नाही, पण ना तुमचं खरंच माझ्यावर खूप प्रेम आहे असं म्हणजे मी बोलले. आणि नंतर मी आले आणि ना नंतर गाडीत बसले. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे स गाडीत बसल्यानंतर येताना मग मी भजन लावलं, तर माझ्याकडे सायन्स स्मरणाचे मी पु पुस्तक आणलं नव्हतं, त्यामुळं मग मी काय केलं, यूट्यूबवर एक चॅनल आहे त्याच्यावरती मी सायन्स स्मरण, का तर मी तर स्वतः अपलोडच केले नाही सायन्स स्मरणाचे व्हिडिओ. आणि तर सायन्स स्मरणाचे व्हिडिओ ला लावला आणि त्याच्यात ना वाचन जे होतं त्या वाचनात सांगितलेलं होतं, म्हणजे मला अगदी रिलेट करण्यासारखं ते शब्द बरोबर आईनी त्या दिवशी लावल्यासारखे झाले.
तर मी ते लावलं आणि त्याच्यात म्हणजे असं ब बोधामृताचं ते हे आहे, तर त्याच्यात असं सांगितलेलं होतं की आप्तइष्टांच्या बोलण्यानं तू इतकं हे स्वतःला म्हणजे मनाला लावून घेतोयस. जर आप्तइष्ट म्हणजे आप्तइष्टांच्या बोलण्यानं तू इतकं खच्चीकरण होत आहे वगैरे असं काहीतरी ते होतं त्याच्यात. आणि जर असं असतं तर प्रल्हाद किंवा प्रल्हादाला वगैरे सुद्धा आप्तइष्टांकडून किती त्रास झाला किंवा आपल्या नातेवाईकांकडून किती त्रास झाला, तर तुला त्यांच्यातनं त्यांचं काय वाईट झालं, ते उलट देवाच्या जास्त जवळ गेले, सेवा उपासना घडली म्हणून ते देवाचे आवडते झाले. असं ज्यावेळेला हे करायला लागलं ना त्यावेळेला मला असं वाटायला लागलं की आपल्याला कुणीतरी घरच्यांनी त्रास दिला तर आपण त्याच्यावर कितपत विचार करावा किंवा घरच्यांनी काहीतरी म्हटलं तरी पण आपण कितपत त्याच्या डोक्यात घ्यावं, ह्याच्यासाठी आईने हे केलं. पण त्या गोष्टीसुद्धा आपण लगेच विसरतोय आणि लगेच काहीतरी भांडणाचं निघलं तर आपण लगेच भांडायला तयार होतोय. तर खरंच खूप भारी वाटलं त्या दिवशी आणि दर्शन पण छान झालं, आईंनी दर्शन क हे केलं. आणि प्रेम करणारं कुणी नाही आहे असं नाही, प्रेम करणारी तुझ्या भोवताली मी आण आहेत आणि मी आणखी जरा जास्त माणसं क्रिएट करायला लागले असं आईंनी मला दाखवून दिलं असं वाटलं मला. तर खरंच खूप छान वाटलं त्या दिवशी आणि आईंचं दर्शन झालं. परत एकदा यायचं आहेच, पण मला माहिती नाही आता कधी आई बोलवून घेणार आहेत, पण मला लवकरच यायचं आहे. आणि तर कधी येणार आहे ते फक्त मला ना आईंनाच माहिती आहे, बाकी कुणालाच नाही माहिती. तर ज्याला नेक्स्ट टाईम येणार आहे त्यावेळेला मला असं इच्छा आहे की एखादी तरी उपासना घडू घडावी तिथं, म्हणजे कुठल्याही तीन टाईमच्या ज्या उपासना आहेत त्यातली एखादी तरी उपासना तिथं घडावी अशी आईंच्या चरणी प्रार्थना आहे. तर व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Shri Sadgurunath Maharaj की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.